हे तुम्हाला सर्वांना माहीत असतीलच हो मॅम आम्ही त्यांच्याविषयी संपूर्ण अभ्यास केलाय खूप छान पण संपूर्ण आयुष्यभर त्यांच्या मागे खंबीरपणे उभ्या राहणाऱ्या मूर्ती म्हणजे त्यांच्या पत्नी माता रमाबाई भीमराव आंबेडकर आज मी तुम्हाला त्यांच्याबद्दल सांगणार आहे वर्षी त्यांच्या आई वडिलांच निधन झालं आणि घराची सर्व जबाबदारी त्यांच्या अंगावर पडली वयाच्या नवव्याच वर्षी त्यांचा विवाह भीमराव आंबेडकर यांच्या बरोबर झाला अगं हे काय केलंस एखाद्या वेळेस तू माझी काळजी घेतली नाहीस तरी चालेल तुला पुस्तकांची काळजी घेतलीच पाहिजे मला माफ करा जर तू शिकली असतीस तर तुला या पुस्तकांचं बोल कळलं असत आणि त्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांच्या सांगण्यावरून रमाबाईंनी शिक्षण घेण्यास सुरुवात केली साठी बाबासाहेब आंबेडकरांना परदेशी जावं लागलं म्हणून <laughs> रमाबाईंनी संपूर्ण घराची जबाबदारी <laughs> स्वतःवर घेतली बॅरिस्टरची बायको शेण गोळा करते म्हणून लोक घाव ठेवतील या भीतीने रमाबाई रात्रीच्या काळोखात कौरे खापायच्या आणि पहात व्हायच्या आधी घरी निघून जायच्या पण मॅडम रमाबाईंची रमायिकेला झाली रमाबाईंच्या पाच मुलांपैकी चार मुलांचा मृत्यू काही खूप झवळून पाहिला होता त्यानंतर लहान मुलांना उपाशी पोटी बघणं त्यांना कधीच समजा नाही अशाच एका वेळी भुगेने मुलांची दशा राहुनी भांबलेल्या सोन्याच्या रमाईने निय काढली आणि त्या दिवसानंतर सगळी मुलं रमागाईना रमाई बोलणार आहे माया त्याग अशा अनेक गुणांचा संगम म्हणजेच माता रमाबाई भीमराव आंबेडकर <laughs>